चला, आज मी फुलवरची भाजी बनवणार आहे, सुकी भाजी बनवणार आहे फुलवरची. फुलवर कापून घेते बारीक. दीदी, बटाटा टाकायचा याच्यात? काय बटाटा आवडतं काय माहिती बाई तुला. सुकी फुलवर बी मस्त लागते. रशातली फुलवर बी काळा मसाल्यात मिक्स भाजी केली का ती पण खूप छान लागते फुलवरची. तर दीदीला डबा न्यायचा आहे म्हणून आज सुकीच फुलवर बनवायची. पवार साहेबांना म्हणलं का नाही मेथी आणा, शेपू आणा, त्यांना खाली पत्ता गोबी आणि फुलवर आणि गवारीच्या शेंगाच दिसायच्यात बाजारामध्ये. कधी मेथी आणा, कधी शेपू आणा, कधी पालक आणा. हरा भाजीपाला खायला नकोच म्हणतात. तर फोडणीसाठी एक कांदा चिरून घेणार आहे.
आणि आपल्या पाच सहा हिरव्या मिरच्या टाकणारे कापून उभ्या. ज्याला तिखट पाहिजे ते खातं, नाही ज्याला नाही पाहिजे ते काढून टाकतं. म्हणून आपल्या उभ्या कापून टाकी ते. गॅस चालू करते तोपर्यंत कढई तापते. एक टमाटर कापून घेते बारीक. घरचा भाजीपाला असला म्हणजे माप नाही लागत, माणूस किती घेतं आणि किती बनवतं. विकतचा असलं का दहा वीस रुपयाचा आणा, पंचवीस रुपयाचा आणा. कढई गरम झाली, आता तेल टाकून घेते. थोडीशी मोहरी टाकते. एक चमच जिरे टाकते.
आता कांदा टाकून घेते.
पेरू खा, सफरचंद खा.
आता फुलवर धुवून टाकी दे. कांदा लाल झालाय, टमाटर मी नंतर टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेते आता. चवीनुसार मीठ टाकायचं तुम्ही. वरून टमाटर टाकून घेते आता आणि थोड्या वेळ झाकून ठेवते बारीक गॅस करून.
चला आता फुलवर शिजली का बघते. मीठ टाकल्यावर पाणी सुटत नाही ना, त्या पाण्यातच वाफेवर शिजते फुलवर बटाट. फुलवर बी शिजली आणि बटाटे पण शिजले. आता मसाले टाकून घेते. मीठ टाकलेलं आहे पहिलं, हळद टाकते थोडी, गरम मसाला टाकते एक चमच, लाल तिखट टाकते थोडं, आणि कोथिंबीर टाकते वरून. आता मस्त सुकी फुलवर झाली. आता आता चपात्या बनवून घेणार आहे. अहो कोणती माझ्यावाली ते बघ मेकअप आरशाच्या ड्रॉवर मध्ये. भाजी शिजली आता तयार झालेली आहे, साईडला करते आणि चपात्या बनवते. चला आता चपात्या करून घेते. आज छोट्याला चपात्या बनवणार आहे.
चपात्या केल्या तरी भाकरी करावं लागायच्या. चपात्या करून बाजरीच्या भाकरी करायच्या दोन. मालकाला चपात्या जमत नाही ना, मला बी नाही जमत चपाती. कधी मध्ये खाल्ली तर ठीक आहे, पण रोजच खाल्ली का पोटात गुडगुड होतं चपात्याने. पोरं नाही खात बाहेर दुसरीच्या भाकरी, पोरांना चपात्याच लागायच्या. दीदी, स्नेहा, उरा.
सीता, तिला म्हणलं तर मास्टर डिग्री.
हा, तुम्ही मॉर्निंगला जातो जातो म्हणतो तर चार बाऱ्या चक्रा मारून माघारीच येतात.
अगं मग बात करायची, मग मी गेलो काय तिथे निघून जाईल म्हणून म्हणलं तिला सांगितलं इंटरेस्ट असलं तर बघ.
पुणे जिल्ह्यात एकसष्ट पूर्णांक पाच टक्के मतदान, तर वडगाव शेरी सर्वाधिक पंचावन्न पूर्णांक एकाहत्तर टक्के मतदान. हडपसरमध्ये पन्नास पूर्णांक अकरा टक्के सर्वात कमी मतदान. मुंबईच्या मुंबादेवीमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक शहात्तर टक्के मतदान, तर वडाळ्यात सत्तावन्न पूर्णांक सदतीस टक्के मतदान. तेवीस तारखेला महानिकाल, कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष. पालघर जिल्ह्यात पासष्ट पूर्णांक पंच्याण्णव टक्के मतदान. विक्रमगड मतदारसंघात सर्वाधिक सत्याहत्तर पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतदान, तर नालासोपाऱ्यात सर्वात कमी सत्तावन्न टक्केच मतदान. रत्नागिरी जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात पासष्ट टक्के मतदान. चिपळूण मतदारसंघात सर्वात जास्त अडुसष्ट पूर्णांक पासष्ट टक्के मतदान. अठराव्या ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटलांना जीवे मारण्याची धमकी. रणजित पाटील यांनी परंडा पोलिसात गुन्हा दाखल केला. नाशिकच्या नांदगावमधील राडे प्रकरणी चार चार वेगवेगळे गुन्हे दाखल. सुहास कांदे आणि प्रमोद भुजबळांसह समर्थकांवर गुन्हे.
या घुगऱ्या खायला गरम गरम बटाटा पत्ता बटाटा फुलवरची भाजी बुंदी शेव खायला.
दोनशे ते अडीचशे कार्यकर्त्यांवर दाखल झाल्याची सोलापुरात ठाकरे गटाचा प्रणिती शिंदेच्या विरोधात आमदार प्रणिती शिंदेच्या प्रतिमेला जोडे लावून ठाकरे गट आक्रमक. अपक्ष उमेदवार कानडेंना पाठिंबा दिल्याचा आरोप.
मध्य नागपुरात ईव्हीएम मशीन नेणारी गाडी फोडली. अज्ञातांकडून ईव्हीएम मशीन नेणाऱ्या गाडीवर दगडफेक. बळवंत चौकात कार्यकर्ते जमा झाले होते. लोहियानगरमध्ये भाजपा आमदार मोनिका वाजाळेंना पोलीस बंदोबस्तात सुरक्षित स्थळी हलवलं. आक्रमक जमावापासून बचावासाठी त्यांनी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं होतं. नवी मुंबईतील कोपरखैरणे भाजप कार्यकर्ता मारहाण प्रकरणी स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम यांना अटक. तीस ते पस्तीस जणांवर गुन्हा दाखल. वाशिम शहरात मतदान प्रक्रियेदरम्यान मोबाईलनं व्हिडिओ रेकॉर्ड. हेमंत जीवनानीकडून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. पोलिसांकडून गुन्हा दाखल. पुण्यात शरद पवार गटाच्या दोन उमेदवारांच्या कार्यकर्त्यांनी अभिनंदनाचे बॅनर लावले.
या दिवाळीचा चिवडा खायला
खडकवासला अमोल कर्डलिक, अश्विनी कदम यांच्या कार्यकर्त्यांनी आमदार झाल्याबद्दल अभिनंदनाचे बॅनर लावले.
लास्ट राहिला आता थोडाच. तुम्हाला भेटत का?
काल दिवसभर खाल्ले ना समजत.
आता पाहूया हवामानाच्या मराठवाडा. राज्यात आचारसंहितेच्या कालावधीत सातशे सहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची मालमत्ता जप्त. सी विजिल ॲपवरील दहा हजार एकशे चौतीस तक्रारी निवडणूक आयोगाकडून निकाली. पुण्याच्या भोर मतदारसंघात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. कुठेही अनुचित प्रकार किंवा ईव्हीएम मशीन बिघाड नाही. मागील दोन दिवस मुंबईच्या कमाल तापमानात घट. शहरात एकवीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. उकाड्यापासून मुंबईकरांना दिलासा. पश्चिम रेल्वेवर नवी एसी लोकल मंगळवारी रात्री विरार यार्डात दाखल. टेस्टिंग नंतर लोकल प्रवासी सेवेत दाखल होणार. नव्या लोकलमुळे पश्चिम रेल्वेच्या दहा ते बारा एसी सेवांमध्ये वाढ होण्यास मदत होणार. कल्याण पश्चिम रेल्वे स्थानक परिसरात पतीसोबत आलेल्या महिलेची पाच ते सहा नशेखोरांकडून छेडछाड. संतप्त महिलेनं तरुणाला चोप दिला. स्थानिक नागरिकांच्या मध्यस्थीनंतर तरुणांनी पळ काढला.
ते जागा आहे का नाही रात्री लावायचं ध्यान कर, मच्छर लागला तिला.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघात. बस वीस फूट खाली.
लय मच्छर चावलं रात्री, पंखा कमी ठेवला, लय मच्छर चावला.
आहे ना तिकडं? आहे का?
तसंच झोपलो मग.
मग तिथं मच्छर अगरबत्ती नव्हती का? लावायची नाही एक दोन.
आणि झोपलो, उठ वाटणार पण चावत होतं मच्छरला. आज आलो लागलो.
महत्वाची बातमी, राजधानी दिल्लीत आज संध्याकाळी भाजपची.